अमरावतीची लोकसभा आम्हीच लढवणार असा सूर सुरुवातीपासूनच खासदार navneet rana आणि त्यांचे आमदार पती रवी राणा यांचा होता. मात्र या जागेवर शिवसेना शिंदे गटानं दावा केला. ज्येष्ठ नेते आनंदराव अडसूळ यांच्यासाठी ही जागा सुटावी असा त्यांचा आग्रह आहे. अडसूळ पिता पुत्रानंही काही झालं तरी निवडणूक लढवणारच अशी आक्रमक भूमिका घेतली होती. राणांचा प्रचार करणार नाही असंही ते म्हणाले होते. असं असतानाही दुसरीकडे राणा दाम्पत्य प्रचाराला लागलं आहे. उमेदवारी मिळणार याबाबत त्यांच्या मनात शंका नव्हती, पण परिस्थिती बदलत गेली. आता navneet ranaंची भाषा बदलली आहे. त्यांनी सावध भूमिका घेतली आहे. युवा स्वाभिमान पक्ष आणि रवी राणा हे जे निर्णय घेतील त्यापुढे navneet rana जाणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलंय. आपण केलेल्या कामाची दखल दिल्लीतून घेतली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे वेट अँड वॉचच्या भूमिकेत त्या गेल्या आहेत. navneet rana काय म्हणाल्या एकदा ऐकूयात.
मी आपल्याला एवढंच सांगू शकते की रवीजी विधानसभेला रिप्रेझेंट करतात आणि देवेंद्र फडणवीसजींसोबत नेहमी त्यांचे बैठक, बोलणं, चालणं सगळं होत राहते. त्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. आणि जे तुमचे प्रश्न आहे त्याच्यावर मी एवढंच सांगू शकते की मी ज्यांना नेता मानते ते आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमितभाई आणि देवेंद्र फडणवीसजी आणि रवीजी, ज्यांच्या पक्षाची मी आज खासदार आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हे जे निर्णय घेतील त्याचे पुढे मी जाणार नाही आणि मी कार्यकर्ता म्हणून रवीजीच्या पक्षामध्ये काम करत आहे. ते जे माझे कोर कमिटी, युवा स्वाभिमानचे लोक आणि आमचे ज्यांना मी नेता मानते त्यांनी जे ठरवलं त्याच्या पुढे मी काहीच जाणार नाही. हां, मी तेच म्हणत आहे की आपलं जसं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसजी आमच्यासोबत आहे, ते आमच्यासोबत 2019मध्येही होते, लोकसभालाही आमच्या पाठीशी होते आणि विधानसभामध्ये सुद्धा ते आमच्या पाठीशी होते. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू 5 वर्ष मी NDA सोबत राहून त्या पार्लमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आणि ज्या पद्धतीने केंद्राने माझ्या जिल्ह्याला मदत केली त्याच्यासाठी मी त्यांच्यासोबत होती, आहे आणि पुढे सुद्धा राहणार. असं वाटते की माझी खुशनसीबी आहे की एवढा मोठा पक्ष आणि देशाचे प्रधानमंत्रीजी आणि अमितभाई, देवेंद्रजी माझे नावाची चर्चा या पद्धतीने करत आहे. आणि सितारों को दिखाने की ज़रूरत नहीं होती है कि वो सितारा है, वो कहीं पर भी रहे तो वो चमकता ही रहता है. तो येणारे वेळात काळामध्ये जर त्या असे विचार करतील, मी NDAमध्ये असताना सुद्धा भाजपसाठी आणि NDAबद्दल काय पद्धतीने पार्लमेंटमध्ये आपले विचार नेहमी ठेवलेले आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री आणि अमितभाई ज्या पद्धतीने देशासाठी काम करत आहे आणि त्यांनाच त्यांच्याच विचारावर चालण्याचं काम मी माझ्या महाराष्ट्रामध्ये आणि माझे जिल्ह्यामध्ये सुद्धा मी करत आहे.
नवनीत राणांच्या जात पडताळणीचा विषय सर्वोच्च न्यायालयात पेंडिंग आहे. त्यामुळे उमेदवारी देताना या गोष्टींचा विचार केला जाणार. तर दुसरीकडे आनंदराव अडसूळ यांनी आपली उमेदवारी स्वतः जाहीर केली आहे. एवढंच नाही तर त्यांचा मुलगा अभिजित अडसूळ यांनी आनंदराव मैदानात नसतील तर आपण स्वतः निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. ही जागा शिवसेनेची असून शिवसेनाच लढणार असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे जागेवर सध्या ओढाताण सुरू आहे.
त्यामुळे राणा दाम्पत्यानं सावध भूमिका घेतली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. Bureau report, Lokmat.com, Amravati.